जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव जी ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव जी ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे
पंढरीत उद्धव ठाकरे यांच्या उदंड आयुष्यासाठी तुळशी पूजा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. पंढरपूर प्रतिनिधी. शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस सबंध महाराष्ट्रात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची तुळशी पूजा करून उद्धवजी यांना उदंड आयुष्य लाभो व राज्यातील जनतेची सेवा करण्याची संधी पुन्हा मिळावी असे साकडे घालण्यात आले असल्याचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांनी सांगितले. यानंतर पंढरपूर गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथील वृद्धांना मिष्टान भोजन देऊन वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे शहर व तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संभाजी शिंदे, उपजिल्हाप्रमुख सुधीर अभंगराव, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, महिला आघाडी प्रमुख संगीताताई पवार, उपतालुका प्रमुख नागेश रितोंड, प्रवीण शिंदे, संजय घोडके, भाळवणी विभाग प्रमुख महेश इंगोले, ग्रामपंचायत सदस्य पोपट इंगोले, ज्येष्ठ शिवसैनिक नाना कुसुमोडे, काकासाहेब बुराडे, युवा शहर समन्वयक लंकेश बुराडे, युवा सेना संघटक प्रणित पवार, शाखा प्रमुख पंजाबराव पवार उपस्थित होते. पंढरपूर येथे शहर व तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
अखंड हिंदुस्थानचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा ही आवाज.
तुम्ही सांगाल त्यावेळी सांग.
आज उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे, काय नवीन संकल्पना असणार आहे, काय सांगू शकाल?
आज या ठिकाणी 27 जुलै उद्धवजींचा वाढदिवस साजरा करत असताना विठ्ठलाच्या पददर्शन झालेलं पावननगरीतलं विठ्ठल रुक्मिणी मातेला शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या वतीनं साष्टांग दंडवत घालून उद्धवजींना उदंड आयुष्य लाभू दे आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या वारकरी, टाळकरी, शेतकरी, युवक, महिला यांची सेवा करण्याची पुनश्च एकदा संधी विठ्ठल रुक्मिणी मातेने द्यावा असं विठ्ठल चरणी साकडं घालून आज तुळशीपूजा करून आज उद्धवजींचा वाढदिवस मोठ्या शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो आहे. ह्याचा आनंद आम्हाला आहे, तमाम शिवसैनिकाला असं म्हणलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. ही संकल्पना एक पण पुनश्च एकदा ह्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं शासन यावं असं विठ्ठलाला साकडं घातलं. त्याचबरोबर उद्धवजींना ज्या मिंदे गटाने जो पायउतार करण्याची भूमिका आखली त्यांना बा पांडुरंगा या ठिकाणी उद्धवजींना परत एकदा पुनश्च मुख्यमंत्री व्हावं असं विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडं घालून आज दिवसभरातल्या मग मातोश्री वृद्धाश्रम असेल, या ठिकाणी शहर तालुक्यातल्या प्रत्येक शाखेत जिल्हा परिषदची शाळा असेल, पंचायत समितीची शाळा असेल, त्याचबरोबर हायस्कूल असतील, मराठी शाळा असतील, या ठिकाणी विविध यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ असेल, अशा सर्वच घटकाशी स्पर्श करत असताना या ठिकाणी मोठ्या थाटामाटात शहर तालुक्यात उद्धवजींचा वाढदिवस साजरा होतोय असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
आज उद्धवजींचा वाढदिवस आहे. तुम्ही म्हणाला होता की साकडं घातलं विठ्ठलाला की पुन्हा एकदा मुख्यमंत्री त्यांनी व्हावं. अनेक प्रकारचे महाराष्ट्रात बॅनर देखील लागलेले आहेत भावी मुख्यमंत्री म्हणून.
बरोबर.
असं होत असताना आज कुठंतरी नारायण राणे असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट असतील, यांनी डिवचला आहे की फक्त बॅनर लावून मुख्यमंत्री होत नसतं असं स्टेटमेंट आले, काय वाटतं?
महाराष्ट्राने हे करून दाखवलंय,
म्हणजे त्याचा परिणाम विधानसभेत,
महाराष्ट्रातल्या जनतेने हे करून दाखवलंय. उद्धवजींच्या निस्वार्थपणावर या महाराष्ट्रातली जनता नितांत प्रेम करते आणि हे आपण लोकसभेच्या निमित्तानं पाहिलंच असेल की महाविकास आघाडीचंच खासदार या ठिकाणी निवडून आले आणि विधानसभेवर सुद्धा उद्धवजींच्या असणारं प्रेम, केलेलं कोरोनातलं काम उद्धवजींनी महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही आणि म्हणूनच हे घवघवीत यश महाविकास आघाडीच्या निमित्तानं लोकसभेला आपल्याला दिसून आलं असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
त्या पद्धतीने विधान परिषदला, विधानसभेला पण होईल, तुम्हाला विश्वास आहे?
100% विधानसभेला सुद्धा असंच लोकसभेसारखं वातावरण तेच राहणार आहे. त्याच पद्धतीने कितीही वल्गना मिंदे शिंदे गटाने केल्या, नारायण राणेला तर त्याला काय मी किंमतच देत नाही भारतीय जनता पार्टीला, आणि ते सतत भुकत असतं. हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय.